Nagapur या ठिकाणच्या वसंतराव नाईक आश्रमशाळेत पाण्याच्या टाकीची फूट पडून जे काल दुर्दैवी घटना आली, त्या दुर्दैवी घटनेच्यासाठी आज मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे हे आज दवाखान्यात आले आणि त्याच्या नातेवाईकासोबत चर्चा करून त्यांनी सांगितलं की सदर घटना खरोखरच दुर्दैवी असून याबाबत ते चौकशीचे आदेशही देत आहेत. त्यानं त्याच्या नातेवाईकासोबत चर्चा करून त्याला आर्थिक मदतही दिली आणि शासनाकडे भरीव आर्थिक मदतीसाठी प्रस्तावसुद्धा पाठवणार असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस SDPO जे आहेत शुभम कुमार साहेब, याच्यानंतर अचलपूरचे जे आहेत ठाणेदार हे उपस्थित होते. घटनास्थळी गाविलगड शिक्षण संस्थे अध्यक्ष गौरव काळे हे सर्व लोक उपस्थित. नेमकी त्याच्यात काय बोलचाल झाली हे आपण पहिले पाहू.
चपरास ठाड़ो से, हाँ, ठाड़ो से। मैं जब जवान लड़की है उनके नामक कोंजे
एक मिनिट, एक मिनिट, बोलू दे त्यांना.
जपी नामक कोंजे आम्ही ना आबाव आबाव से हम जेल में सकतो तो जब पिंडी बिल्कुल 6:30 बजे 6 का टलन लाग हम के इसके ना 8 बजे 8 बजे को हम फर्ज रसा हमके सेने का डेन हाँ सेने का से काय भी बन हाँ।
2000 से
बच्चे के लिए ऐसा मत
ये 2000 गाड़ी का भाड़ा।
ये ले रे।
25,000 के लिए।
ये गाड़ी का 2500 गाड़ी का भाड़ा अलग है। हाँ।
मगर
25,000 अंतिम क्रिया करने के लिए मेरे तरफ से अलग से दे रहा हूँ खुद ओके।
और
गाड़ी भाड़ा तुम्हारा माफ करूँगा।
चलो।
मैं
दीदी, आपको जो सहयोग होगा उतना सहयोग हम और बड़े
इंडिया ले भाऊ, भैया गेले।
म्याबार स्टूडेंट पूरा
दादा आजे बेटा।
हाँ, फ्रीजर बुला लो।
<laughs> माझ्यासोबत मेळघाटचे सन्माननीय आमदार केवल भैया काळे आहेत. भैया, झालेली घटना एकदमच खतरनाक झाली, ही दुर्दैवी झाली आहे. तर आपली कोणती प्रतिक्रिया आणि कोणत्या प्रकारची कारवाई आपण करत आहे आणि कोणत्या प्रकारची मदत आपल्या इथून भेटत आहे?
काल संध्याकाळी नागापूर आदिवासी आश्रमशाळा इथं 8व्या वर्गाची मुलगी या दुर्घटनेमुळे मरण पावली. हे एकदम दुर्दैवी घटना आहे आणि ही घटना व्हायला नाही पाहिजे, पण ते दुर्दैवी घटना घडली, तसेच ते मुलगी, 8व्या वर्गाची मुलगी वारल्या गेली. म्हणून आता जे संस्थेच्या मार्फत आणि शाळेच्या मार्फत ज्यांना ते सांत्वन द्यायला पाहिजे ते सांत्वन आपण दिलं आहे. आणि जे पुढे शासकीय नियमाप्रमाणे त्यांना जे मदत दिली पाहिजे, सानुग्रह अनुदान, ते सानुग्रह अनुदान मी 1 लाख रुपये चेक त्यांना दिलेला, बाकी चेक ते PM नंतर आपण देऊ आणि बाकीचे सानुग्रह अनुदान पी ऑफिस मार्फत त्यांना देणार आहे. बाकीचे त्यांना काही जे मदत लागतील ते मदत मी आमच्या संस्थेच्या वतीने मी देणार आहोत आणि त्यांच्या दुःखात मी सहभागी आहोत.
तर भैया, एकूण हे जे प्रकरण झालं, तर आपल्या संस्थेतल्या काही कर्मचाऱ्यावर कारवाई केल्या गेली अशा प्रकारचे मला ऐकू आता खरी गोष्ट आहे काय?
आणि या घटनेमध्ये जे जबाबदार कर्मचारी आहेत त्यांच्यावर मी कारवाई केलेली आहे, त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि पुढे अशी घटना होऊ नये अशी दक्षता आम्ही घेऊ.
तर हे होते मेळघाटचे सन्माननीय आमदार केवलरामजी काळे. या संपूर्ण प्रकरणावर ते इथं लक्ष ठेवून होते. गोंदियातून ते सकाळीच या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ते जे नातेवाईक आहेत त्याच्याशी चर्चा केली आहे. त्याला 1 लाख रुपयाचा ताबडतोब चेक दिला असून त्याशिवाय शाळेतले जे कर्मचारी आहेत त्याला तडकाफडकी निलंबित करण्याची कारवाई सुद्धा केली. आता लवकरच त्या पोरीचं शवविच्छेदन केलं जाईल, तिचं प्रेत हे तिच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलं जाईल. पण नागापूर या ठिकाणी झालेली घटना अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचं त्यांनी विधान केलं आणि त्याच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं सन्माननीय आमदारांनी बोलताना सांगितलं.